Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. बीड शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकापासून नगर रोड नगर रोड नगर रोडला जाणारा रस्ता आहे. या नगर रोडवर सिमेंट रस्त्याचं काम झाल्याच्या नंतर ही का पार्किंगची जागा नाही, तरी पण टू व्हीलर, फोर व्हीलर रस्त्यावर उभा असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना सध्या, पदचाऱ्यांना सध्या त्रास होत आहे.
सर, कोणाचे फोटो काढायला?
तरीही ट्रॉफिक पोलिसांचे दुर्लक्ष आहे. ज्या ठिकाणी मर्यादा आहे त्याच ठिकाणी ट्रॉफिक ठेवली जातात, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. तरी माननीय एस पी साहेबांनी त्वरित ट्रॉफिक कर्मचाऱ्यांना व ट्रॉफिक संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन नगर रोडवरील रस्त्यावर लागलेल्या टू व्हीलर, फोर व्हीलर यांच्यावर कारवाई करून यांना शिस्त लावावी, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. आपण पाहत आहात की रोडवरील पदचारी चालतानाही पदचाऱ्यांना चालता येत नाही, अशा टू व्हीलर आणि फोर व्हीलर रस्त्यावर लागलेल्या आहेत. नगर नाकापासून पंचायत समिती ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत ह्या रांगा लागलेल्या आहेत.